नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. कालच महाराष्ट्राचा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी अर्थसंकल्प महाराष्ट्राचे माननीय आर्थिक मंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला, अजितदादांनी. तेव्हा मला निर्णयाच्या वेळेला जेव्हा विधानसभाचे निर्णय यायला सुरू झाले आणि जेव्हा निर्णयानंतर जी पत्रकार वार्ता मध्ये अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस तिघे बसले असताना अजितदादा म्हणाले होते की जसं जसं आम्ही विजयाच्याकडे घोडदौड करत होतो तसं तसं माझं टेन्शनही वाढत होतं, कारण बऱ्याचशा घोषणा आम्ही केल्या आणि मग मी अर्थमंत्री या नात्याने देशा राज्याची तिजोरी माझ्या हातात आहे, तर आता खर्च कसा करायचा, कसा निभवायचा हे टेन्शन होतं, पण आम्ही तिघे मिळून हे करून दाखवू. त्यावेळेला ते खरं मनातलं बोललं होतं की त्यांना टेन्शन होतं. तिघं मिळून आम्ही हे करून दाखवू हे त्यांनी उसनं आणलेलं अवसान होतं, कारण हा अर्थसंकल्प निरर्थक होतोय जर तुम्ही या लोकांच्या घोषणापत्राला समोर ठेवून त्याची विवेचना केली तर. खास करून तीन चार गोष्टी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचं सन्मान निधी पंधरा हजार, लाडकी बहीण एकवीस हजार एकवीसशे, या सगळ्या घोषणा कशा त्याची पूर्ती करतील याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण दादांना मी एक क्रेडिट जरूर देऊ इच्छितो की दादांनी राज्याचं आर्थिक स्थिती कुठेही जाऊ द्या, आपण आपलं जय जयकार करून घ्यावी असा अर्थसंकल्प न सादर करता बऱ्याचशा गोष्टी ज्या त्यांनी घोषणापत्रात किंवा निवडणुकीच्या वेळेला घोषणा केल्या त्याच्यावर दुर्लक्ष ठेवून कमीत कमी आपण कमीत कमी कर्जात कसं चांगलं करू शकतो याचा एक केविलवाणी प्रयत्न दादांनी केलेला आहे. आता या अर्थसंकल्पानंतर महाराष्ट्राचं जे कर्ज आहे महाराष्ट्रावर ते नऊ लाख बत्तीस हजार करोड झालेलं आहे.
एक लाख एकवीस हजार करोड हे फक्त मागच्या वर्षी वाढलेलं कर्ज आहे. या अनुषंगाने जर पाहिलं तर पुढच्या वेळेला आपलं कर्ज दीड हजार दीड म्हणजे साडे अकरा लाख कोटी झालं तर आश्चर्य व्हायला नको. कर्ज वाढतं, कर्जाचं व्याज वाढतं, कर्जाचे हप्ते वाढतात आणि त्याचा कुठे ना कुठे इम्पॅक्ट तुमच्या खर्चावर होतो. म्हणजे तुम्हाला खर्च कमी करावे लागतात. खूप टाईट पोझिशनमध्ये सुद्धा दादांनी जवळजवळ तेहतीस टक्के खर्चात वाढ केलेली आहे. पण इन्कम आणि एक्सपेंडिचर म्हणजे आपल्याकडे येणारी मिळकत आपण खर्च करतोय यामध्ये जवळजवळ एक लाख छत्तीस हजार करोडचा घाटा आहे. तो कुठनं आणणार हे कळत नाही. पुन्हा तो घाटा पूर्ण करण्यासाठी सुद्धा एक केविलवाणी प्रयत्नच दिसतो. स्टॅम्प ड्युटी शंभर रुपयावरनं हजार रुपयावर करा, म्हणजे दहा पटीनं वाढवा, त्यात किती पैसे येतील सांगता येत नाही. काही ठिकाणी जी इलेक्ट्रिकल व्हेकल्स आहेत तीस लाखापेक्षा जास्त किमती, त्याच्यावर पैसे वाढवले. तर एकूण जर तसं पाहिलं तर काही मोठं कुठे दीडशे कोटी येतात जास्त, कुठे पंचवीस म्हणजे सव्वाशे कोटी येतात, काही ठिकाणी सहाशे पंचवीस कोटी आहेत जे रिअल इस्टेटसाठी जे किंवा मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे व्हेकल्स वापरले जातात, जसं म्हणजे क्रेन्स, कंप्रेसर, प्रोजेक्टर, एस्कलेटर वगैरे यांच्या किंवा सात हजार पाचशे किलो वजनापर्यंत माल वाहतूक करणाऱ्या त्या ज्या किमती आहेत त्यांच्यावर सुद्धा टक्केवारी वाढलेली आहे. तर त्यांनी सगळ्यांनी मिळून सहाशे पंचवीस कोटी रुपयाचा, म्हणजे हिंदीमध्ये एक वाक्य म्हण आहे, ऊंट के मुंह में जिरा, उंटाच्या मुरा तोंडात एक जिऱ्याचा तुकडा म्हणजे एक जिऱ्याचं एक बी टाकल्यासारखं झालंय. पण खर्च भयानक आहे. परंतु खर्च होतोय कुठे? म्हणतात आम्ही सिंचनासाठी खर्च करतोय, पण तो सिंचनासाठी जो खर्च होतोय तो पूर्ण ते सिंचनाच्या योजना पूर्ण करेल की फक्त एक टच अँड गो आहे. खास करून लाडकी बहिणा एकवीसशे रुपयासाठी सहाशे रुपये वाढणार होते, त्यामुळे महिला बाल विकास मंत्रालयामध्ये काहीतरी वेगळं एक फंडिंग होईल असं वाटलं, परंतु मागच्या वर्षाचंच जेवढं त्यांचा तो बजेट होतं तेवढंच यावर्षी ठरवलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा बजेट एक पैशाचं वाढलं नाही. मग तुम्ही जो सन्मान निधी होता सहा हजार रुपये केंद्र सरकार देतं, सहा हजार रुपये महाराष्ट्र सरकार देतं आणि असे बारा हजार रुपये, मग तुम्ही सांगितलं आम्ही त्याचे पंधरा हजार रुपये करू, मग ते वरचे तीन हजार रुपये देण्याची प्रोव्हिजन कुठे आहे ते तुमच्याकडे काही दिसत नाही.
दुसरी गोष्ट, स्मारक म्हणजे पुन्हा तो कुठेतरी एक राष्ट्रवादाचा तडका देताना दिसतोय आणि हास्यास्पद आहे. अहो, तीन नवीन स्मारकं घोषित, हे म्हणजे वाईट वाटेल कोणाला, म्हणजे आता अंध काही लोक जे काही फार भक्ती अंधभक्ती दाखवतात त्यांना वाईट वाटेल. हे काय थडग्यांचं राज्य बनवायचं आहे का आपल्याला? आग्र्याला म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आम्ही एक स्मारक उभारू, तिथे ते राहिले होते. संगमेश्वराला संभाजी महाराजांची हत्या झाली, तिथे आम्ही एक स्मारक उभारू. पानिपतला मराठ्यांचं युद्ध झालं, तिथे एक स्मारक उभारू. पण हे स्मारक उभारून तुम्ही करणार काय? शिवरायांना, संभाजी महाराजांना, मराठ्यांच्या त्या लढवय्या वृत्तीला जर तुम्हाला श्रद्धांजलीच द्यायची असली, आदरांजलीच द्यायची असली, तर संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी जी जशी जशी आपली राज्यव्यवस्था चालवली तशी चालवण्याचा प्रयत्न करा, तो त्यांना खरा आदरांजली असेल. मराठे पानिपतमध्ये जाऊन लढले, दिल्लीला वाचवायला लढले. आज दिल्ली महाराष्ट्राचं लचके तोडतंय आणि तुम्ही तिथे शेपटे हलवतात आणि म्हणतात पानिपतमध्ये आम्ही, म्हणजे कुठपर्यंत इतिहासावर जगणार? तुम्ही स्वतःचं कर्तृत्व काय? जे आठ मागचे जे जुने जे स्मारक आहेत त्याचं काय? अटल बिहारी वाजपेयी शंभर वर्ष पूर्ण होणार म्हणून एक मोठं होतं. संभाजी महाराजांचं तुळजापूर आणि बद्रू बुजुर्ग मध्ये ते अर्धवट. सावित्रीबाई फुले यांचं सातारा इथे नायगाव ते अर्धवट. पुणेमध्ये वस्ताद लहुजी सावळे त्यांचं ते स्मारक अर्धवट. आंबेडकरांचं इंदू मिल किती दिवसात ऐकतो, अरे बापरे. अण्णाभाऊ साठे सांगलीचं बोटगाव तिथे एक स्मारक. छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक. ह्या नुसत्या घोषणा करायच्या आणि स्मारकं उभी करायची, पण शेतकऱ्यांसाठी काय? जर आपण विदर्भाचा विचार केला तर एकट्या अमरावती विभागात शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या झाल्या त्या आपण विचारही करू शकत नाही इतक्या जास्त आहेत. अमरावती विभागात अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि अमरावती या चार जिल्ह्यांमध्येच एक जानेवारी पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये मागच्या वर्षी एक हजार एकोणसत्तर आत्महत्या झाल्या, म्हणजे रोज तीन आत्महत्याचा रेशो आहे, ॲव्हरेज आहे. संभाजीनगर मराठवाड्यामध्ये पाहिलं तर तिथे नऊशे बावन्न आहेत, म्हणजे जवळजवळ एक हजारच्या जवळपास आत्महत्या. अमरावती विभागात nine point five percent land इरिगेशनच्या under आहे. काय कुठे स्मारकं उभा राहून तुम्ही काय, म्हणजे आता एक छावा पिक्चर आला, त्यांनी एक इफोरिया बनवला आणि त्याच्यावर मग कॅश करण्यासाठी तुम्ही सांगता आम्ही संभाजी महाराजांचं स्मारक. अहो, संभाजी महाराज दिल्ली समोर नमले नाहीत, अंगाची साल्टिक सोलली, त्रास सहन केला, पण दिल्ली तख्ताला डोळे दाखवले.
दिल्ली तख्तापर्यंत तुम्ही शेपट्या हलवता राहो. महाराष्ट्राचे उद्योगपती उद्योग गुजरातला घेऊन जातात, ऑफिसेस गुजरातला शिफ्ट होतात, तुम्ही चुप राहत चुप राहतात. गुजराती व्यापारी येऊन सगळे ठेके घ्यायला लागले. कोकणात गुजराती व्यापाऱ्यांना ठेके देता तुम्ही. महाराष्ट्रातले लोक बेरोजगार आहेत. नुसतं सांगायचं की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, जेव्हा व्यवस्था होईल तेव्हा देऊ. मग तोंड कशाला उघडायचं, व्यवस्था नाही तर. एकंदर हा अर्थसंकल्प कुठे घेऊन चालला हे त्यांनाही माहिती नाही. शेतकऱ्यांना तर अक्षरशः कर्ज माफ करू कर्ज माफ करून सांगितलं, लोकांनी हप्ते दिले नाही, कर्ज माफ होतील म्हणून, आणि हे सगळं बोकांडी पडलं आता. आणि एकनाथ शिंदेच्या बऱ्याचशा आता ते एकनाथ शिंदेचं त्यांचं भांडण जे आहे ते आता समोरासमोर दिसतच आहे की आनंद शिधा जो सहाशे दोन कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाले होते ते बंद केलं. शिवभोजन थाली, ज्येष्ठ नागरिक तीर्थयात्रा, ह्या सगळ्या तशाही योजना बंदच व्हायला हव्यात. कुठपर्यंत भीक द्याल तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला? त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, त्यांना मदत करा, त्यांना लुटू नका. तीनशे पन्नास तीनशे पन्नास करोड रुपयाचं सफाईचं कॉन्ट्रॅक्ट तीन हजार दोनशे करोडला देण्याचं ठरवलं होतं आणि तो तानाजी सावंत विधानसभेच्या त्या गॅलरीत सांगतो, अहो काय मीडिया म्हणतो, भ्रष्टाचार कुठे झाला, पैसे दिलेच नाही तर भ्रष्टाचार कसा? काय राव, चोरी चोर करताना सापडला, तो म्हणतो मी घर फोडतच होतो, तुम्ही मला पकडला, चोरी कुठे केली मी, मला सोडा. टेंडर पास केले. म्हणजे महाराष्ट्रातल्या मी काना कोपऱ्यातल्या छोट्या छोट्या हॉस्पिटलची सफाई करत होतो. अरे काय, जिथे एका रूम मध्ये दोन स्टाफ आहे तिथे चार सफाई कर्मचारी. अरे कोणाला बनवता तुम्ही? सफाई कॉन्ट्रॅक्टमध्ये कधी मोबिलायझेशन अमाऊंट होतो तीनशे कोटी रुपयाचं? तो बिचारा रडतोय, पैतीस कोटी पस्तीस दिले, पस्तीस दिले, कोणाला दिले पस्तीस कोटी माहित नाही. आता कोणी घेतले डकारी देत नाहीत. असले नालायक लोक बसलेली आहेत. नेत्यांनी जर लूट थांबवली तर महाराष्ट्राचं बजेट कधी घाट्यात होऊ शकत नाही. पण सांगणार कोण? जनता पण त्याच पंधराशे रुपयामध्ये दे ठप्पा दे ठप्पा घ्या आता. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.